शाळेच्या उद्घाटनावरून भाजप शिवसेना शिंदे गटात वाद. नवी मुंबईतील एका शाळेच्या उद्घाटनावरून भाजप आमदार गणेश नाईक यांच्यामध्ये वाद झालाय. भाजप आणि शिवसेना शिंदे गट कार्यकर्ते एकमेकांना भिडले असल्याचं समोर आलंय. महापालिकेच्या शाळेचं उद्घाटन लांबल्यानं भाजप आमदार गणेश नाईकांकडून उद्घाटन केलं जात आहे. मात्र या शाळेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून होणार होतं, त्यामुळे हा वाद घडलाय. भाजप आणि शिवसेनेकडून एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना रबाळे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावर शाळा बंद ठेवून उपयोग काय, चांगलं काम करतोय तर रोखताय का, असा सवाल आमदार गणेश नाईक यांनी उपस्थित केलाय. गणेश नाईकांच्या हुकुमशाहीच्या विरोधात शिंदे गट एकवटला असून गणेश नाईक आमदार आहेत तर त्या पद्धतीने सर्वांना विश्वासात घेऊन उद्घाटन करायला पाहिजे होतं. युती म्हणून आम्ही शांत होतो, आता शांत बसणार नाही. तसेच त्या शाळेचे पुन्हा उद्घाटन करणार अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गट विजय चौगुले यांनी दिली आहे.
या हे उद्घाटन करू शकलो नसतो. आणि याचबरोबर हे काही बेरबारचं उद्घाटन नाही आहे. लोक त्या चालीमध्ये गरम होतात, उष्णता वाढते, त्या मुलांना इथे स्कूल शाळेमधून आणून चांगलं स्वास्थ्य देण्याचं काम केलेलं आहे. ओके, माननीय मुख्यमंत्री महोदयांना कशाला का वेळ असेल ते मी विचारतो. अजून भरपूर काम उद्घाटन बाकी आहे आणि त्या त्यांच्या हस्ते करून टाकू. ओके,
आमदार आमदार म्हणून आमदार म्हणून तुम्हाला अधिकार आहे उद्घाटन करण्याचं, कारण
शाळेचं मैदान मात्र बळकावण्याचा प्रयत्न होतोय.
हा
नगरसेवक अस्तित्वातच नाही.
आमदार म्हणून माझा अधिकार आहे तो मी निश्चित बजावलेला आहे. आणि त्या बाबतीत मी काल माननीय आयुक्तांना पत्र दिले, आयुक्तांना सांगितलेले की तुमच्या लोकांना त्या बाबतीमध्ये अवगत करा. आता अवगत त्यांनी केलेलं, पण हेडमास्तर आलेत, शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललोय, साफसफाई होऊन दोन तीन दिवसामध्ये सर्व विद्यार्थी इथे शिकायला लागतील. ओके, आता अरे हे बघा ना, तुम्हाला लाज लाज वाटली पाहिजे एम I D सीच्या अधिकाऱ्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना.
शाळेचं मैदान देखील बळकावण्याचा प्रयत्न.
ही शाळा आणि या ठिकाणी आता याचे लॉजिंग बोर्डिंग, हा मैदान शाळेला मैदान नको, शरम वाटली पाहिजे त्या अधिकारी.
लॉजिंग समोर आहे.
त्या अधिकाऱ्यांनी नंतर रोखलं, मी सांगितल्यानंतर त्यांनी थांबवलेलं आहे. योग्य वेळी माननीय देवेंद्र फडणवीस मी काल बोललोय, सिडकोनी केलेल्या चुका, एम I D सीने केलेल्या चुका, डीपी प्लॅन जरी दोन हजार तेवीस फेब्रुवारीला सबमिट झाला असला तरी त्याला अंतिम मंजुरी देण्यात येऊ नये. त्याच्यात दुरुस्ती केल्यानंतर शहराच्या जनतेच्या हिताच्या गोष्टी केल्या जातील आणि नंतर पुढे डीपी प्लॅन पूर्ण सँक्शन होईल. ओके, नाही जाऊ दे, जाऊ दे रे बाबा.
दादा, दिल्लीत दिल्लीत जायचंय का? तुमच्या नावाची चर्चा आहे, नावाची.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा निर्णय तुमच्याकडून घेण्यात आला होता, मात्र आमदार गणेश नाईक यांनी हा उद्घाटन केलेला आहे.
पंकज.
कुठेतरी श्रेयवादाची लढाई सुरू आहे, सरकार सोबत आहे.
बघा, श्रेय ज्यांनी घ्यायला पाहिजे त्यांनी श्रेय घ्यायला पाहिजे. आज या नवी मुंबईची काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. ही हुकुमशाही पद्धतीने गणेश नाईकांचा ही हुकुमशाही पद्धतीने चालू आहे. मी बोलत नाही की या ठिकाणी हा वॉर्ड हा आमचा शिवसेनेचा नगरसेवक आहे आणि शिवसेनेच्या नगरसेवकाच्या माध्यमातून या सर्व एवढी मोठी शाळा रामाशिषा त्यांची पुतणी नगरसेविका होती, तिच्या माध्यमातून आज ती एवढी मोठी शाळा या ठिकाणी उभी राहिली. आणि या शाळेचं या ठिकाणी हे मी तुम्हाला एक महाराष्ट्र टाइम्सची एक बातमी दाखवतो. या ठिकाणी आयुक्तांनी स्वतः आयुक्तांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेली ही, ही बातमी आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने यादवनगर येथे बांधलेल्या शाळेच्या नवीन वास्तूचे लवकरच लोकार्पण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते या शाळेचे उद्घाटन करण्यात येणार आहे. त्यासाठी त्यांची वेळ घेण्यात येत आहे.
Hello, hello, hello,
हे सर्व याला हे जे ठीक आहे, ते इथले स्थानिक आमदार आहेत, आम्ही समजू शकतो ते आमदार आहेत, तर आमदारांनी त्या पद्धतीने करावं ना.
hello, check, check, check,
जबर जोर जबरदस्ती जाऊन त्या ठिकाणी आतमध्ये घुसून फीत कापायची, बाहेरचे लोक बोलवायचे आणि इथं पोलीस प्रशासन पण इथं स्थानिक लोक त्याला विरोध करायला गेले तर सर्व स्थानिकांना इथं उचलून आणलं. <clears throat> आणि माहिती तर घ्यायला पाहिजे नगरपालिकेने, बाबा हे उद्घाटन ठरवलंय, नगरपालिकेच्या माध्यमातून उद्घाटन होतंय. इथे मी हुकुमशाही चालू झालेली आहे. तिथं बोलतात लॉजिक म्हणतात, नेता लॉजिक म्हणतो. अरे नेता तू नेता आहेस, तुझे तुझ्या तुझ्याने जे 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 होते ना ते चांगलं काम कर नेता म्हणून. आणि ज्यांनी कोणी बांधलं असेल त्याचे तुझ्यात हिंमत असेल आमदार असेल तोडून दाखव ना, तोड ना.
hello, check, check,
आम्ही कुठं काय बोलतो. तिथे जाऊन कुठल्याही पद्धतीने शाळेचं उद्घाटन, अनधिकृतपणे शाळेचं उद्घाटन करायचं आणि तिथल्या स्थानिक नगरसेवकांना डाव डावलायचं, स्थानिक नगरसेवकांना विरोध करायचा, नगरपालिकेला फाट्यावर मारायचं आणि उद्घाटन करायचं, ही कुठली हुकुमशाही झाली? ही जास्त दिवस नव्या मुंबईमध्ये चालून नाही देणार हुकुमशाही. झालं आता, बस झालं. आम्ही आम्ही युती आहे म्हणून आम्ही सर्व गोष्टी सहन करतो.
hello, check, hello, hello, check, hello, check.
याचा अर्थ असा नाहीये की आम्ही काही त्यांनी काही करावं आणि आम्ही काही ऐकून घ्यावं. अरे स्वतः <clears throat> तिकडे बेलापूर विधानसभेमध्ये जाऊन नगरसेवकांच्या तिकडचे मंदाताईच्या वॉर्डमधल्या नगरसेवकांच्या इथले जाऊन ते उद्घाटन करतात. मंदाताई बोलत नाही, पण आम्ही आम्ही इथं बोलणार बोलणारे आहोत. आम्ही आम्ही नगरसेवक, आम्ही शिवसेनेचे नगरसेवक आहेत. त्या ठिकाणी तुमची काय गरज पडली? आम्ही आमच्या नेत्यांकडनं करून घेऊ ना, तुम्हाला तुमच्या नेत्यांकडनं करून घ्या ना.
पण आचारसंहिता होत लवकर लागलं म्हणून मुख्यमंत्र्यांनाच वेळ नव्हता ना, त्यामुळे त्यांनी उद्घाटन केलं.
अरे मुक त्यांना मुक अजून तुम्हाला माहिती आहे का, ती जागा अजून महानगरपालिकेकडे हँडओव्हर झाली नाही एम I D C कडनं, म्हणून तो प्रस्ताव थांबलेला आहे. जी यादी मुख्यमंत्र्यांकडे गेली आहे उद्घाटनाची, त्याच्यामध्ये शाळेचा कुठेही उल्लेख नाहीये आणि शाळेचा शाळेचा अजूनही त्याचे पैसे भरून ते हँडओव्हर करायचं बाकी आहे आणि ते एम I D सीच्या जनरल बॉडीला ते तो विषय जाणार आहे, त्याच्यानंतर ते पटलावर येईल, याचं उद्घाटन करायचं, सर्व प्रोसिजर करायची, अर्धवट प्रोसिजर आहे त्याची. अजून अजून हँडओव्हर करते. तुम्ही नगरपालिकेत जाऊन माहिती घ्या, हे अजून हँडओव्हर झालेला प्लॉट नाही तो अजून.
परत मग इमारतीचा परत
गणेश नाईक म्हणतात की अशी अनेक कितीही रावण आले तर त्यांचे डाव उधळून लावण्याचं काम हे गणेश नाईक करतील.
अरे आता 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 या नव्या मुंबई हा नव्या मुंबईतला रावणाचा अंत होत चाललेला आहे, म्हणून त्याला आता रावण सुचतंय.
हा गणेश नाईकांचा गॅरंटी आहे.
त्याचा अंत होत चाललेला आहे, त्याची रावणगिरी गेलेली आहे, त्याची झाली आता एकावर आहे, बस झालंय आता. रावण आम्ही नाहीत, रावण ते ते हुकुमशाही पद्धतीने यांचं जे चालू आहे ना रावण आहे. आणि वेळ काळ आल्यावर राम कोण आणि रावण कोण दाखवून पण देऊ. हा विजय चौगुले का असंच नाहीये.
गणेश नाईक हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करतायत का कुठेतरी?
सर परत उद्घाटन शिवसेना.
आम्ही पोलीस स्टेशनला याच्यासाठीच बसलेलो आहे. पोलीस स्टेशनला आम्ही हेच सांगतोय की ज्यांनी कोणी हे करायचं असेल तर पोलिसांचं म्हणणं आहे की प्रशासनाने आमच्यावरती हे करायला पाहिजे. उद्या परवा जाऊन आम्ही आयुक्तांच्या दालनात बसणार आहोत का याच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून. आम्हाला आम्हाला पण सर्व गोष्टी समजतात ना. आम्ही आमचे वॉर्ड आहेत, आमच्या नगरसेवकांचे वॉर्ड्स आहेत, आमच्या नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये आमचा हक्क डावलला गेला तर काय नाही. अरे काय हे हे या बोलतो ना आपण हे की रावणगिरी आता बंद करा. हे हे झोपडपट्टीच्या माध्यमातून एस आर ए थांबवला, त्या कुठल्या रावणनी थांबवला? शंभर एकर शंभर एकर जमीन ही फक्त एस आर ए वरती आहे. हे कुठल्या रावणाने थांबवलं एस आर ए? आणि आज अडीचशे एकर जमीन याच्यामधून डीपी प्लॅन मधनं त्यांना रेसिडेन्शियल करतायत. म्हणजे अडीचशे एकर मध्ये ते कुठला रावण करतोय? अडीचशे एकरचं रिझर्वेशन कुठला रावण करतोय? कुठला रावण पैसे खातोय त्याच्यामध्ये? या सर्व गोष्टीचा विचार करा. झोपडपट्टीवरती अन्याय करायचा, तिकडे अडीचशे एकरावरती तिथे मलिदा खायचा, हे कोण रावण करतोय? आणि सांगतात पाण्या पाणी पाणी पाण्यासाठी आम्ही एस आर ला विरोध करतो. मग तिथं अडीचशे एकरामध्ये कुठून पाणी देणार आहे? या गोष्टी मी ओपनली बोलतोय. आमदार कोणाचे एक शेवटी आम्हाला माहिती आहे की युतीचं शासन आहे, सर्वांनी संयमाने घ्यायला पाहिजे आणि संयमाने करायला पाहिजे. त्यांना जर एवढंच जर करायचं होतं तर रामाशीषला विश्वासात घ्यायचं होतं तिकडचं नगरसेवक म्हणून, तू पण ये आमच्या बरोबर उद्घाटनाला. त्याला डावलून करायचं मग निमित्त काय? मी रावणशाही नाही झाली.
परत उद्घाटन शाळेचं करणार का आपण?
हो, करणार करणार एनी कॉस्ट करणार. जोपर्यंत लिगली प्रोसिजर पूर्ण होईल, हँडओव्हर नगरपा नगरपालिकेकडे जोपर्यंत अजून हँडओव्हर झालेला नाही, तो प्लॉट हँडओव्हर होईल. हँडओव्हर झाल्यानंतर आम्ही ते करणार.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं?
उद्घाटन
उद्घाटन हँडओव्हर झाल्यानंतर आम्ही प्रशासनाशी, आता आम्ही निवडणूक झालेली नाही, प्रशासन आहे, प्रशासनाशी आम्ही विचारविनिमय करणार, प्रशासनाला बोलणार आणि कोणी मंत्री असेल त्याच्या हस्ते, उद्या मुख्यमंत्री असतील, आमचे शिक्षण मंत्री असतील, कोणाच्याही हस्ते त्याचं आम्ही उद्घाटन करू.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं की या राड्या संदर्भामध्ये काय?
बघा, अजून माझं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं नाही. या छोट्या मोठ्या गोष्टी काय मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत आम्हाला जायचंय. एक एक इथल्या नव्या मुंबईतल्या रावणांनी समजायला पाहिजे. अरे काय त्यांना काय बेस आहे, कधी डॉन कधी रावण. अरे स्वतः स्वतःला स्वतःची व्याख्या करून घेत आहे. आता मी साधं झोपडपट्टीचं उदाहरण दिलं, अडीचशे एकरचं रिझर्वेशन उठतंय आणि शंभर एकरच्या झोपडपट्टीवरती तुम्ही एस आर ला विरोध करताय. मग याच्यात राम कोण आणि रावण कोण? अरे ही वेळ आलं, आता किती वेळ आलेली आहे राम आणि रावण दाखवून द्यायची. आल्यावर त्यांना दाखवून देऊ राम कोण आणि रावण कोण.
धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे आजचा हा शाळेचा जो उद्घाटन होता हा कुठेतरी फर्जी होता.
हा फर्जी उद्घाटन आहे, हा फर्जी उद्घाटन तुम्ही पालिकेला घ्या ना, प्रशासनाला घ्या. इथे तुम्हाला हे ही काय नगरपालिकेची नोट तुम्हाला देतो, ही महाराष्ट्र टाइम मधली टाइम्स मधली यादी आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे उद्या ऑनलाईन काहीतरी आता ऑनलाईन काय उद्घाटन होणार आहेत तर त्याच्यामध्ये या शाळेचं पण नाव नाही आहे ऑनलाईन मध्ये सुद्धा. आणि एक एक कुठल्या याच्यात हे करायचं, त्यांनी हिशोब करावा. त्यांचेच सर्वात जास्त उद्घाटन तर त्यांच्याच नगरसेवकांचे होतात, आणि हेच स्वतः जाऊन करतात. मग आम्ही आमच्या नगरसेवकांनी आमच्या नेत्यांच्याकडून केले तर चुकतं कुठं?
हे त्यांच्या नगरसेवकांची उद्घाटन हे स्वतः जाऊन करतात, बेलापूरमध्ये विधानसभेत जाऊन करतात. तर इथं जर आम्ही आमच्या नगरसेवकाची, आम्ही एक जिल्हा प्रमुख म्हणून, विरोधी पक्षनेता म्हणून आम- माझी आम्ही केलं तर आमचं चुकतंय कुठे? आमच्या नगरसेवकांना आमचा अधिकार आहे, आम्हाला आमचा हक्क आहे. आमच्या प- त्या वॉर्डवरती आम्ही मेहनत केलेली मेहनत आहे. या रामाजींनी केले दहा वर्षाची ती मेहनत आहे. प्लॉट आणा, प्लॉट हे करून घ्या.
ठीक आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.